आज सकाळी सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास माण आणि खटाव तालुक्यामध्ये एक प्रचंड मोठा आवाज आला. या आवाजाचं गूढ कुणालाच माहीत नव्हतं. पत्रे थरथरले, दुकानांचे शटर थरथरली आणि यामुळं लोक भयभीत झाली. त्यानंतर बरोबर वीस मिनिटांच्या कालावधीनं दुसरा आवाज झाला. लोक घाबरून गेली. तोही आवाजाचं गूढ समजलेलं नव्हतं. आणि त्यानंतर दहा मिनिटाच्या अंतरानं पुन्हा तिसऱ्यांदा आवाज झाला. साधारण माण आणि खटावमध्ये पस्तीस किलोमीटरच्या परिसरात हा आवाज ऐकू गेला. अनेकांना प्रत्येकाने प्रत्येक याचे अर्थ वेगळे काढले होते. काही जणांना वाटलं टायर फुटला, कुणाला वाटलं विहिरीचं काम चालू असेल, एखाद्या ठिकाणी स्फोट केला असेल. मात्र हा आवाज नक्की कशाचा याचा शोध अजूनही लागलेला नाहीये. त्यानंतर माण तालुक्याचे तहसीलदार विकास अहिर यांच्याशी संपर्क साधून या आवाजाबाबत विचारणा केली असता त्यांनी अ, वरिष्ठ विभागाला चौकशी करून सांगतो असं सांगितलं. आणि त्यानंतर दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांना देखील याबाबत विचारणा केली. त्यांनीही माहिती घेतो असं सांगितलं. मात्र या आवाजामुळं लोकांनी घाबरून जाऊ नये असेही दोन्ही अधिकाऱ्यांनी आवाहन केलेलं आहे. पण हा आवाज नक्की कशाचा? गेल्या दोन वर्षापूर्वी सुद्धा असाच मोठा आवाज झाला होता, मात्र त्याचंही गूढ आजपर्यंत उकललं गेलं नव्हतं. आणि दोन वर्षानंतर आज सकाळी सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास तीच घटना पुन्हा घडली. आपला आवाजसाठी संदीप जठार, दहिवडी.